बीडचं पालकमंत्रीपद कोणी घ्यायचं या संदर्भात अजित पवार एकनाथ शिंदेसोबत बसवून ठरवू, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. बीडमध्ये कोणाचीही दादागिरी चालू देणार नाही, मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. सोमनाथ सूर्यवंशी दलित होता म्हणून त्याची हत्या झाली हा राहुल गांधींनी काढलेला निष्कर्ष पूर्णपणे चुकीचा, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची राहुल गांधींवर टीका. अमित शाह यांचा अर्धवट व्हिडिओ पोस्ट करून संसदेचा आणि जनतेचा वेळ वाया घालवल्याप्रकरणी काँग्रेसनं अगोदर माफी मागावी, काँग्रेसच्या आंदोलनावर फडणवीसांची प्रतिक्रिया. maharashtra देशातील कुठल्याही राज्यापेक्षा सुरक्षित राज्य आहे. कुठलीही घटना घडल्यानंतर असं राजकारण करणं शोभत नाही. जाती जातीत विद्वेष निर्माण करायचा आहे. सुप्रिया सुळेंच्या maharashtra सुरक्षित नसल्याच्या वक्तव्यावर फडणवीसांची प्रतिक्रिया. संतोष देशमुख हत्येप्रकरणी लवकरच SIT स्थापन होईल, सुरेश धस यांची माहिती. हत्येचा वाल्मिक कराड प्रमुख सूत्रधार, सुरेश धस यांचा आरोप. बीड सरपंच हत्येवरून सुरेश धस यांचा धनंजय मुंडेंवर हल्लाबोल. धनंजय मुंडे आधी असे नव्हते, काय होतास तू काय झालास तू, धस यांचा खोचक टोला. बीड सरपंच हत्येप्रकरणी अंजली दमानिया यांचे धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील व्यवहाराचे पुरावे ट्विटरवर केले शेअर. परभणीत 32 तर अमरावती ग्रामीणमध्ये 243 शस्त्र परवाने, मग बीडमध्ये 1222 इतक्या मोठ्या प्रमाणात शस्त्र परवाने का आणि कोणाच्या वरदहस्तानं, अंजली दमानिया यांचा एक्स पोस्ट करून सवाल. मुख्यमंत्र्यांनी किंवा अजितदादांनी बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं, सुरेश धस यांचं वक्तव्य. मागच्या वेळी पालकमंत्रीपद आणि मंत्रीपद भाड्यानं दिलं होतं, धस यांचा खोचक टोला. महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षा गंभीर, संजय राऊतांनी व्यक्त केली चिंता. देशमुखांच्या हत्येची जबाबदारी सरकारनंच घ्यायला हवी, राऊतांची मागणी. सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्याप्रकरणी अतिशय महत्त्वाचे मुद्दे अधिवेशनात मांडले, मात्र महाराष्ट्राची तुलना बिहारशी करणं चुकीचं, गिरीश महाजनांचं वक्तव्य. भुजबळांना दूर केलं पण हत्येचा संशय असणाऱ्यांना मंत्रिमंडळात ठेवलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित व्यक्ती मंत्रिमंडळात, संजय राऊतांची सरकारवर टीका. मनोज जरांगे उद्या परभणी आणि मस्साजोगला जाणार. जरांगे परभणीत सूर्यवंशी कुटुंबियांची तर मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांची घेणार भेट. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता या महिन्यात मिळणार. हा हप्ता देण्याची प्रक्रिया सुरू. पहिल्या टप्प्यात 12 लाखाहून अधिक महिला लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. पहिल्या टप्प्यात 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार, तर दुसऱ्या टप्प्यात आचारसंहितेमुळे छाननी रखडलेल्या 35 लाख महिलांचा निर्णय देखील होणार.
लाडक्या बहिणींना 1,500चा हप्ता आजपासून मिळाला असला तरी प्रतीक्षा 2100 रुपयांची. वाढत्या रकमेसाठी आर्थिक तरतूद कधी होणार याची उत्सुकता. लाडकी बहीण योजनेच्या नव्या नोंदणी संदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंची ABP माझाला एक्सक्लुझिव्ह माहिती. मंत्रिपदाची सूत्र स्वीकारताच उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन मोडवर. कर चोरी, करगळती रोखण्याच्या कर्तव्यात हयगय खपवून घेतली जाणार नाही. उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीत दादांच्या सूचना. मंत्री पंकजा मुंडे यांच्यासोबत बावनकुळे बंगल्यांची अदलाबदल करण्याची चर्चा. गोपीनाथ मुंडे हे मंत्री असताना रामटेक बंगल्यात वास्तव्यास होते, त्यामुळे रामटेक बंगला घेण्यास पंकजा मुंडेंची तयारी असल्याची सूत्रांची माहिती. जळगाव नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत माझा कोणताही आग्रह नाही, मंत्री गिरीश महाजनांची पालकमंत्री पदाबाबत प्रतिक्रिया. घरची परिस्थिती बिकट असल्यानं याच मंत्रालयात कॅलेंडर आणि अगरबत्ती विकायचो, पण आता मंत्रालयात मंत्री म्हणून पदभार स्वीकारलाय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केल्या भावना. काम कुठूनही करावं लागतं आणि आम्ही करू, आम्ही नाराज नाही. दालनं आणि बंगल्यांच्या वाटपावर मंत्री संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट ॲक्टिव्ह मोडवर. अचानक छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय वसतिगृहाला दिली भेट. वसतिगृहाची अवस्था बघून शिरसाट यांच्याकडून अधिकाऱ्यांची कान उघडणी. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची नवी मुंबई पोलीस ठाण्याला रात्री उशिरा भेट. ड्रग्ज विरोधी कारवाई अधिक कडक करण्याच्या पोलिसांना सूचना. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी मालेगाव शासकीय विश्रामगृहात घेतली शिक्षकांची बैठक. तालुक्यातील शिक्षकांच्या अडचणी जाणून घेत गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी प्रयत्न करण्याचा भुसेंच्या अधिकाऱ्यांना सूचना. नाणार रिफायनरी समर्थक मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेणार. 2019 मध्ये रद्द झालेल्या ठिकाणी रिफायनरी करण्याची मागणी करणार. 26 तारखेपासून उद्धव ठाकरे घेणार मुंबईतील पदाधिकाऱ्यांची बैठक. बैठकीत महानगरपालिकेच्या तयारीचा आढावा तसंच जानेवारी महिन्यात उद्धव ठाकरेंच्या शाखा भेटीचं नियोजन करण्यासंदर्भात देखील चर्चा होणार. निवडणुकीतील विजयानंतर झालेल्या कृतज्ञता सोहळ्यात कोपरगावचे आमदार आशुतोष काळे आणि त्यांच्या पत्नीनं धुतले कार्यकर्त्याचे पाय. सलीम शेख यांनी आशुतोष काळे आमदार होत नाहीत तोपर्यंत पायात चप्पल न घालण्याची प्रतिज्ञा केली होती. मतदारसंघातील महत्त्वाचे विषय आणि काही प्रलंबित प्रश्नांवर चर्चा झाली. गडकरींच्या भेटीनंतर बच्चू कडूंची प्रतिक्रिया. पुणे शहरात सायबर चोरट्यांचा धुमाकूळ. एका वर्षभरात तब्बल 669 कोटींचा सायबर फ्रॉड. 38,000 पुणेकरांनी नोंदवली तक्रार.
अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकरचा ठाण्यातील फ्लॅट ईडीकडून जप्त. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात जप्तीची कारवाई. रत्नागिरीच्या खेडमधील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी घेतला गोहत्येचा आढावा. आतापर्यंत 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून अफवांवर विश्वास ठेवू नका, खेडमधील नागरिकांना आवाहन. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा आणि शहर काँग्रेस कमिटीचा मोर्चा. गृहमंत्री अमित शहांच्या वक्तव्याविरोधात काँग्रेस आक्रमक. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान मोर्चा असं काँग्रेसकडून मोर्चाला नाव. परभणीसह बीडच्या मुद्द्यावर चंद्रपुरात काँग्रेसचं आंदोलन. दोन्ही प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची आंदोलनाद्वारे मागणी. रायगडच्या महाडमध्ये सोमनाथ सूर्यवंशींना न्याय देण्याच्या मागणीसाठी भीमसैनिकांचा मोर्चा. परभणी पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. अकोल्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांविरोधात काँग्रेसचं निषेध आंदोलन. काँग्रेस आमदार साजिद खान पठाण यांच्या नेतृत्वात आंदोलन. मिरजमधील गणेश तलावात हजारो मासे मृत्युमुखी पडल्यानं तलावातील प्रदूषणाचा मुद्दा समोर. गणेश तलावाच्या सुशोभीकरणासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाकडून आंदोलन. कोल्हापुरातील काळमवाडी धरणाच्या गळतीची TN Munde यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यीय समितीकडून पाहणी. 2 वर्षात गळतीचं काम पूर्ण करणार, समिती अध्यक्ष मुंडेंनी दिली माहिती. ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. दादर स्मशानभूमीत बेनेगल यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. ज्या मंदिरात उत्पन्न दिसायला लागतं ते मंदिर सरकार ताब्यात घेतं. शिर्डीतील राज्यस्तरीय मंदिर न्याय परिषदेत रामगिरी महाराजांचं वक्तव्य. भक्तांनी दिलेला पैसा सरकारला ताब्यात घेण्याचा अधिकार काय, असा सवालही त्यांनी केला उपस्थित. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अजमेर शरीफ येथील हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्ग्याच्या 813व्या उर्सानिमित्त पाठवली चादर. सलगच्या सुट्यांमुळे नाशिकच्या त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी मोठी गर्दी. मंदिरापासून 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत दर्शनासाठी रांग. तुळजाभवानीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. नाताळ आणि लग्नसराईमुळे दर्शनासाठी महाराष्ट्रासह परराज्यातून भाविक तुळजापुरात. सोलापूरमधील साक्षी सुराणा या विद्यार्थिनीला पंतप्रधानांचं पत्र. साक्षीनं परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाचा फायदा झाल्याचं मोदींना पत्रातून कळवलं होतं. त्यानंतर पंतप्रधान मोदींनीही पत्र लिहित साक्षीला शुभेच्छा दिल्या.
दरेगावात उपमुख्यमंत्री शिंदेंनी केली नातवासोबत शेती. शिंदेंनी नातवासोबत ट्रॅक्टर चालवला, स्ट्रॉबेरी तोडली आणि नारळाची झाडं लावल्याचंही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालं. यवतमाळमध्ये 2.5 कोटींच्या मोबदल्यासाठी मृद आणि जलसंधारण कार्यालयावर शेतकऱ्यांची जप्ती. टेबल, खुर्ची, संगणकासह 1.75 लाखांचं साहित्य शेतकऱ्यांकडून जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी आणि साखर कारखानदारांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक. बैठकीला फक्त 5 ते 6 कारखान्यांचे प्रतिनिधी उपस्थित. अकोल्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत दाखल झालेल्या नव्या तुरीच्या दरात थेट 800 रुपयांची वाढ. तुरीला मिळाला 8,185 रुपयांपर्यंत कमाल भाव. लाल कांद्याच्या दरात घसरण सुरूच. 15 दिवसात 2 ते 2,500 रुपये प्रति क्विंटलनं दर घसरल्यानं कांदा उत्पादक चिंतेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील राजूरमध्ये डांगी जनावरांच्या प्रदर्शनाचं आणि स्पर्धेचं आयोजन. स्पर्धेमध्ये केळी रुमणवाडीच्या धोंडीबा बिन्नर यांचा वळू विजयी. छत्रपती संभाजीनगरमधील क्रीडा संकुल अपहरण प्रकरणी घोटाळेबाज कंत्राटी कर्मचाऱ्याकडून गर्लफ्रेंडला 4 BHK flat gift. 13,000 पगार असलेल्या कर्मचाऱ्याकडे सापडली BMW. उल्हासनगरच्या व्हीनस चौकात मद्यधुंद कार चालकाची 9 जणांना धडक, 4 जण गंभीर जखमी. चालकाविरोधात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात हिट अँड रनचा गुन्हा दाखल. सांगलीच्या इस्लामपूरमध्ये CNG घेऊन जाणाऱ्या गाडीला गळती, सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही. मुंबईच्या जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर डंपरचा टायर फुटल्यानं प्रचंड वाहतूक कोंडी. पवईकडून जोगेश्वरीच्या दिशेनं जाणारा मार्गावर सिप्सच्या इथे डंपरचा टायर फुटला होता. अमरावतीच्या संत गाडगेबाबा विद्यापीठात बिबट्यानं केला कर्मचाऱ्यावर हल्ला. विद्यापीठातील गेस्ट हाऊस परिसरातली घटना. बेस्ट कामगार सेनेचा 26 डिसेंबरला काळ्या फिती बांधून काम करण्याचा निर्णय. वाढते बस अपघात तसंच कंत्राटी बस सेवांवर तोडगा काढण्यास पालिकेनं मदत करण्यास नकार दिल्यानं आंदोलनाचा पवित्रा. नववर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटकांची जंगल सफारीला पसंती. विदर्भातील जंगल सफारी फुल. ताडोबा पेंचमधील सर्व सफारी गेटच्या ऑनलाईन बुकिंग 2 जानेवारीपर्यंत फुल. धाराशिवच्या रामलिंग अभयारण्यात आढळलेला वाघ टिपेश्वर अभयारण्यामधल्या T22 वाघिणीपासून या वाघाचा जन्म झाला असून मादी वाघिणीच्या शोधात त्यानं 500 किलोमीटरचा प्रवास केल्याची वन्यजीव अभ्यासकांची माहिती. नागपूरच्या बुटीबोरीतील छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलाला तडे. खबरदारी म्हणून उड्डाणपुलावरची वाहतूक बंद. MPSCच्या परीक्षांची तारीख जाहीर. गट ब परीक्षा 2 फेब्रुवारीला तर गट क परीक्षा 4 मे रोजी होणार असल्याची माहिती.
24, 25 आणि 31 डिसेंबरला रात्रभर हॉटेल, रेस्टॉरंट, बार सुरू राहणार. वाईन शॉप मध्यरात्री 1 वाजेपर्यंत तर permit room, orchestra bar, beer bar पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू राहणार. नाताळनिमित्त उद्या सार्वजनिक सुट्टी, तरीही राणीची बाग उद्या पर्यटकांसाठी खुली राहणार, तर गुरुवारी बंद ठेवण्यात येणार. राज्यातील अनेक जिल्ह्यात 26 आणि 27 डिसेंबरला पावसाचा अंदाज. उत्तर, मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता. मराठवाडा, विदर्भातील अनेक जिल्ह्यात पावसाचा अंदाज. अभिनेता अल्लू अर्जुनची हैदराबाद पोलिसांकडून चौकशी. पुष्पा 2च्या स्क्रीनिंग दरम्यान संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी चौकशी. जॉर्जियातील एक समलिंगी जोडप्याला दत्तक मुलांचं लैंगिक शोषण केल्याप्रकरणी 100 वर्षांच्या कारावासाची शिक्षा. आरोपींना कोणत्याही प्रकारचा पॅरोल मिळणार नसल्याचंही न्यायालयानं केलं स्पष्ट. आंतरराष्ट्रीय ड्रग्ज तस्कर सुनील यादवची लॉरेन्स बिश्नोई गँगनं गोळ्या घालून केली हत्या. अमेरिकेतील कॅलिफोर्निया इथे 2 दिवसांपूर्वी यादव याची हत्या झाली. शिमल्यात हंगामातील दुसरी बर्फवृष्टी, रस्त्यांवर 3 इंच बर्फ. सोलंगनाला ते अटल बोगदा रोहतांगकडे परतणाऱ्या पर्यटकांची वाहनं रस्त्यावर लागली घसरू. ओला आता किराणा सामान घरपोच देणार. 110 मिनिटात किराणा सामान घरात योजनेला केली सुरुवात. स्विगी आणि झेप्टो सारख्या कंपन्यांना देणार टक्कर.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.